पोलिसांना मेल केला. सावकारांच्या त्रासाला कंटाळून तरुणाने टोकाचा निर्णय घेतला. कुंडलच्या सहा जणांवर गुन्हा. सावकारांच्या त्रासाला कंटाळून घोगाव तालुका पलूस येथील महेश मोहन चव्हाण वय वर्ष चव्वेचाळीस या तरुणाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. मृत्यूपूर्वी त्याने पोलिसांना पाठवलेल्या मेलमधून सावकारीचा प्रकार उघडकीस आणलाय आणि यानुसार पोलिसांनी सहा सावकारांवर गुन्हा दाखल केलेला आहे. कुंडल येथील सचिन संपत आवटे, दिलीप मारुती आवटे, तुषार शंकर चव्हाण, बब्बर लाड, अक्षय गरदंडे, प्रदीप संपत देशमुख असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. यांच्या विरोधात कुंडल पोलिसात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मृत महेश चव्हाण याने सावकारांकडून व्यवसायासाठी व्याजाने काही रक्कम घेतली. संशयितांकडून गेली वर्षभर व्याजाच्या रकमेसाठी तगादा सुरू होता. सात ते आठ लाख रुपये व्याजापोटी मागणी करण्यात येत होती. या सर्व पैशाच्या वसुलीचे काम अक्षय गरदंडे मार्फत केले जात असल्याची तक्रार आहे. त्यानेही वारंवार फोन करून पैशासाठी धमकी दिल्याचे मेलमध्ये म्हटलेलं आहे. या प्रकरणी मोहन यशवंत चव्हाण यांनी फिर्याद नोंदवली आहे. Bureau report, S B N Marathi, Palus.